हे बघताय काका महाराजांचे चालक मालक, शेजारी बापू जातेगावकर. त्यानंतर पिल्लू म्हणून कोण आहे काय माहीत नाही, ते पिल्लू म्हणून तसेच आहेत. हे आमचे बंधू वाढतात, आईसाहेब आहेत, आम्ही स्वतः काका काका महाराज आहेत. आणि खूप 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 आणि ते छाती आहेत, आनंदित शिक्षण घेतात हे पण आहेत. आणि हे माझे बाबा. आणि मी आज इथं आलो, हे फ्लॅटला छान भेट द्यायला आले आणि आशीर्वाद देण्यासाठी इथं उपलब्ध झाले. आजचा वार शुक्रवार, दिनांक तुम्हाला मेन्शन केलेच आहे, तुम्ही तर ते अपडेट करताय. असंच तुम्ही माझ्यावरती प्रेम करत जा आणि ही आमची गुरु परंपरा आहे आणि आम्ही ते दत्त संप्रदायातले असं करणारे आम्हीही करतो आहे. Thank you so much. यूट्यूबवरती लाईव्ह असल्या कारणाने. जय हरी.
पुंडलिक.